नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी जिज्ञासा सावंत आपले स्वागत करते निसर्गाच्या सान्निध्यात या माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी कसं आहे ना, आता शेती सुरू होईल, जून महिन्यामध्ये लावणी वगैरे सुरू होईल. तर त्यापूर्वीची जी कामं असतात म्हणजे जी मशागत वगैरे असते, म्हणजे मशागत म्हणजे काय थोडक्यात भाजावळ, आम्ही त्याला भाजावळ म्हणतो. ती भाजावळ आता सुरू करायची आहे. त्यासाठी जो पतेरा लागतो म्हणजे जी पाचोळा लागतो तो आता आम्ही गोळा करायला आमच्या काजूच्या बागेत गेलो होतो. तिथे जो पतेरा जमा झाला आहे तो गोळा करून नेऊन कोपऱ्यात टाकणार होते. तर आम्ही हे निघालो होतो आणि आमच्यासोबत आमची चिनू पण आली होती. तर आपण ही जी माहिती आहे ती सगळी आईला विचारून घेऊया, ती सगळी परफेक्ट माहिती आपल्याला आईकडूनच कळेल.
आई,
बोल.
तू ह्या पतेऱ्याचं काय करणार आहेस?
आता हा पतेरा कोपऱ्यात नेऊन टाकायचा आणि मग तो म मशागत करायची कोपऱ्याची, जाळायचं तिथे नेऊन. मग त्याच्यात अ, पावसातून भात पेरायचं, मग ते रोप छान येतात. आता हा नेऊन नेऊन ओतायचा कोपऱ्यामध्ये.
आणि मग कोपऱ्यात कधी जाणार आता नेऊन तू?
तो पूर्ण झाला की मग जाळायचं कोपरा भरला की. पूर्वी लोक काय करत होती, झाडांचे टाळे तोडून ठेवत होती जानेवारी महिन्यात, आणि मग ते सुकले की कोपऱ्यात पसरायचे. त्याच्यावर पुन्हा पतेरा पसरायचा आणि त्याच्यावर गवत पसरायचं. अगोदर खाली काय घालत होते, शेणीचं सेन्या घालत होते, म्हणजे मशागत छान होते, जमीन चांगली पिचकते म्हणजे फुटते आणि त्याच्यातून रोप छान येतात. पण आता लोक शॉर्टकटमध्ये करतात, फक्त पतेऱ्यानेच भाजतात आणि आपणही तेच करतो.
मग आपली शेती व्यवस्थित येते का? त्याचा काय परिणाम झालाय का ह्याच्यावर?
हा, काहीच नाही, काहीच नाही येते चांगले. आपण खत मारतो ना. पूर्वी लोक खतं मारत नव्हती, फक्त शेणखतावर शेती करत होती.
हा, मग आता ही जी सेंद्रिय रासायनिक खत आहेत त्याचा काय शेतीवर आपल्या परिणाम झालाय का गेल्या वर्षी?
आता आपण रासायनिक खत मारतो. हम्म. नाही, श- उलट अं, जास्त पिकतं.
पण ते चांगलं आहे का आपल्यासाठी?
ते खरं चांगलं नाही आहे श शरीरासाठी, पण काय करणार, पर्याय नाही आहे. कारण आता जमिनीला पण अं, रासायनिक खतांची सवय झाली आहे. त्याच्यामुळे सेंद्रिय खतावर तेवढंसं पीक चांगलं येत नाही. आता रासायनिक खतच मारणं पसंत करतात.
आई, मला सांग, हा पतेरा तू कधी जमा करून ठेवलेलास?
हा पंधरा दिवसापूर्वी. हम्म, पंधरा दिवसापूर्वी जमा करून ठेवलाय. ज्यावेळी वेळ मिळतो त्यावेळी आपण तो नेऊन कोपऱ्यात ओतायचा आणि नंतर कोपऱ्यात पूर्ण पसरायचा. पसरून झाला की त्याला आग घालायची. आग घालून झाली की आग थंड झाली की ती राख जी असते त्या पतेऱ्याची ती संपूर्ण अशी गोळा करून ठेवायची.
मग ते राखेचे जे ढीग करून ठेवणार तू, त्याचा काय उपयोग होतो, कशासाठी करतात?
हम्म. ते राख उडून जाऊ नये म्हणून ढीग करून ठेवायचे थोडस.
पण त्याचा काय शेतीला उपयोग होणार का आपल्याला?
हा, त्याच्यासाठी. मग ज्यावेळी आपण भात पेरतो ना मृ मिरगामध्ये, त्यावेळी ते मृग नक्षत्रात त्यावेळी ती राख आहे ना, ती ना जमीन नांगरण्यापूर्वी पेरायची पूर्ण कोपऱ्यामध्ये आणि त्याच्यावर भात पेरायचं.
म्हणजे मृग नक्षत्रामध्ये. हं. त्याने काय होतं? त्याने काय होतं?
छान होते शेती. राखी पण एक खतच आहे.
हम्म, आपलं जुनं खत म्हणजे हम्म, जे पहिल्यापासून वापरलं जातं.
सेंद्रिय खत. राखेवर राखेवर छान येतं, वाळवी लागत नाही जमिनीला राखेमुळे.
हम्म. मग आता ही सगळी कामं पावसापूर्वीची आहेत.
रोटा लागत नाही. हा, ही पावसापूर्वीची कामं आहेत. हे ॲक्च्युली आपण करत असतो मार्चमध्ये, पण मार्चमध्ये यावर्षी आपल्याला वेळ झाला कारण आपण घराचं काम करत होतो, त्याच्यामुळे आपल्याला वेळ झाला आहे.
मग आता आपण ही सुरुवात केली आहे मे महिन्यामध्ये आणि मग आपली शेतीला सुरुवात होणार जून महिन्यात.
हां, जून मध्ये मे मध्ये का लोक अगोदर का करत होती? कारण मे मध्ये पूर्वी लोकांना पाण्याचा तुटवडा होता, मग पाण्यामध्येच वेळ जायचा लोकांचा पाणी भरण्यातच, म्हणून लोक पूर्वी मार्चमध्ये एप्रिलमध्ये भाजावळ करत होते. आता तसं काही नाही, आपल्याला चोवीस तास पाणी असतं घरात, त्यामुळे ह्या ह्या गोष्टी करायला आता भरपूर वेळ आहे असं. आणि मे मध्ये लोकांना पूर्वी कसं होतं, रतांबे काढायचे, कोकमं करायची असायची, पुन्हा बाकीची काय काय कामं असायची साठवणीची.
हम्म, बरोबर.
आपल्याला स्टॉक करून ठेवावा लागतो ना लाकडं, वर्षभर लाकडांचा स्टॉक करून ठेवावा लागतो वर्षभरासाठी, पावसासाठी.
पावसासाठी.
पुन्हा कोकमं करून ठेवावी लागतात. बाकीची काय काय खूप कामं असतात गावच्या ठिकाणी, मग ती सगळी करायला मे महिना एक पुरेसा असतो.
हम्म.
आणि कधी कधी मे महिन्यात पाऊस पण येतो, म्हणून ही शेतीची कामं मार्च ते एप्रिलमध्ये करतात. आपल्याला यावर्षी वेळ झाला आहे.
बरं चालेल. आणि ह्याच्याबद्दल काय माहिती आहे?
आणखीन काय सांगू तुला तेवढं.
बरं, ठीक आहे.
तर मंडळी, काल पाचोरा टाकला होता, म्हणजे पतेरा टाकला होता आणि आज आग घालायची होती. तर आज आम्ही निघालो होतो आग घालायला. हा कोपरा पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, खाली आमच्या जवळच आहे, घराच्या जवळ. तिथे जात होतो आम्ही आता हे. आणि आमच्यासोबत आमची चिनू पुढे पुढे धावत होती. म्हणजे जिथे आई जाते तिथे ती जातेच, बाकी आम्हाला कोणाला ती जुमानत नाही. फक्त जिथे आई तिथे ती. तर तुम्हाला कळेलच पुढे बघितलात की किती आईच्या साईडने स सतत आईच्या पाठून पुढे पाठी पुढे चालूच असतं तिचं. आईने हाक मारली की मॅडम निघाल्या, कारण त्यांना माहिती आहे आपण असलो आईच्या सोबत की घरी आल्यानंतर आई आपल्याला एक वाटी दूध देणारच कंपल्सरी. त्याच्यामुळे ती पाठूनच फिरत असते आईच्या. तर इकडे खाली आमचा कोपरा आहे, तिकडे आम्ही जात होतो.
ही बघा कशी राहिली इथे. आई इथे काम करत होती आणि पाचोळ्यामध्ये लपत होती. जसा काही ससाच आहे असं वाटत होतं, बाहेर येतोय ससा कुठून तरी. कशी बसली आहे बघा ससासारखी. इथे आई काम करते आणि ही अशी खाली बसली आहे आईच्या इथे.
कुठे आहे चिनू?
चिनू ससा बसलाय कसा? कोणतरी चावणार आहे ना तेव्हा आम्हाला कळणार आहे आतमध्ये बसायचं. खेळ सुचतायत.
पाचोळा गोळा करून झाला होता, तर आईने आग घालायला सुरुवात केली होती.
वारं आहे ना चांगलं, आग पटकन होईल पेटेल.
हम्म. बाजूला हो.
आगीच्या झळा लागायला लागल्यात. काल पतेरा टाकला होता आणि आज आग घातली आहे. त्याचं कारण आईलाच विचारूया. आई, आई, काल पतेरा टाकला होता आणि आज आग घातली, असं का?
हम्म. अगं काल पतेरा पसरून ठेवला, मग तो उन्हाने तापला तेवढा. आज तापल्यावर पतेरा चांगला जळतो, मध्ये मध्ये राहत नाही जळायचा, आणि जमीन पण चांगली होते, भाजून निघते, मशागत चांगली होते जमिनीची, म्हणून आज आग घातली.
तिकडे माझा काका आलाय मदत करायला आईला. हे होलपवशी लागीन, झळा लागतात.
वाऱ्यामुळे आगीने जोर घेतला. जास्त वारं असल्यामुळे ना आग पटकन पेटली आहे. जिथे पेटायला हवी तिथे पेटली नाही आणि सगळीकडे खाली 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 उतरत गेली आहे. फ्रीमध्ये जाळून देते दुसऱ्या कोपऱ्यात आणि इकडे जिथे पेटायला हवी तिथे अजून सगळा तसंच आहे पतेरा.
आई जिथे
हे बघितलं कसं आईचं बाळ आईच्या मांडीवर बसलंय. असं माहिती आहे आपल्याला घरी गेल्यावर वाटीत दूध मिळणार ते.
आई, हे काय सोबत घेऊन आलीस?
पार्सल आहे ते, पार्सल.
आम्ही घरी जाईपर्यंत चंदा मामा आले होते, म्हणून त्यांचा एक पिक्चर घेतला काढून. आणि एकदा लास्ट म्हणलं खात्री करून घेऊया आग कुठपर्यंत जाईल. तिथे काका आणि दुसरे एक काका होते तो बघत. तर आम्ही म्हटलं आपण आता जाऊया. तर मित्रांनो, मला सांगा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.